चला तर आज शिकूया चंद्राची नथ. ही नथ सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक बेस वायर, एक चंद्र, मोती, गोल्डन बीड्स आणि झिरो पॉईंट थ्री एम एमची गोल्डन तार. त्यानंतर बेस वायरवरती आपल्याला जो चंद्र आहे तो फिक्स करून घ्यायचा आहे. त्यासाठी बेसला असा आकार करून घ्यायचा आहे चंद्राचा आणि त्या बेस तारेवर तारेवरती आपल्याला तो चंद्र पॅक करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे झिरो पॉईंट थ्री एम एमची गोल्डन तार. त्याने पूर्ण हा चंद्र तारेवरती पॅक करून घ्यायचा आहे. पॅक कसा करायचा ते पहा. जे होल्स आहेत बॅक साईडला चंद्राच्या, त्या होलामधून तार काढायची आहे बाहेर आणि जो बेस तार आहे त्याला रॅप करून घ्यायचे आहे. बॅक साईडने सुद्धा दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने रॅप करून घ्यायचं आहे आपल्याला. जो चंद्राचा होल आहे तो आणि तार अशा पद्धतीने रॅप करून घ्यायचा आहे, त्यामुळे चंद्र आपला हलणार नाही. चंद्र रॅप करून झाल्यानंतर शेवटी दोन तारेचे राऊंड मारून घ्यायचे आहेत तिथे. आता आपला चंद्र पॅक झालेला आहे. त्यानंतर आपल्याला चंद्राच्या भोवती एक फ्लावर बनवायचा आहे. त्यासाठी आपण एक मोती घेणार आहोत आणि गोल्डन बीड्स. एक मोती टाकायचा आहे त्याच तारेमध्ये, एक गोल्डन बीड्स टाकायचा आहे. गोल्डन बीड्स आहे तो थोडा मागे घ्यायचा आणि मोतीच्या आतमध्ये तार टाकायची आहे.
आणि अशा पद्धतीने फ्लावर बनवायचा आहे. जेवढा आपला चंद्राचा आकार आहे तेवढे आपले तेवढा फ्लॉवर झाला पाहिजे, त्यानुसार आपल्या अशा पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. जर थोडा गॅप आला असेल तर अशा पद्धतीने तार थोडी खेचून व्यवस्थित फ्लावर बनवून घ्यायचा आहे. जास्त गॅप आला नाही पाहिजे त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने अर्धा फ्लावर आहे तो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. जर नथ बनवण्यासाठी जो मटेरियल लागतो तो जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट नक्की करा. आणि हा फ्लॉवरसुद्धा त्या चंद्र आणि तारेवरती व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. जसं आपण चंद्र पॅक केला तर तशी सेम प्रोसेस आहे, फक्त टाईट आला पाहिजे फ्लॉवर. सेम त्याच पद्धतीने फ्लॉवरसुद्धा आपण हा पॅक करून घेणार आहोत. मागच्या साईडने होलातून त्या तार वरती आली पाहिजे आणि त्या फ्लॉवरच्या वरून पुन्हा तार खालच्या साईडने काढायची आहे अशा पद्धतीने, म्हणजे फ्लॉवर व्यवस्थित पॅक होईल.
झाल्यानंतर शेवटी पुन्हा एकदा दोन राऊंड घ्याय मारून घ्यायचे आहेत तिथे. आपलं फ्लॉवर पण व्यवस्थित चंद्राच्या भोवती व्यवस्थित झालेला आहे. त्यानंतर रेड क्रिस्टल घ्यायचे आहे. तुम्हाला मोती पाहिजे तर तुम्ही मोती घेऊ शकता. तिथे मी रेड क्रिस्टल घेतलेले आहेत. तेही जेवढा चंद्राचा आकार आहे तेवढे क्रिस्टल त्या तारेमध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि सेम त्याच पद्धतीने हे क्रिस्टलसुद्धा आपल्याला रॅप करून घ्यायचे आहेत. जर नथ बनवताना तुमच्या हातातली तार संपली किंवा तुटली तर तिला पुन्हा कसं अटॅच करायचं ते तुम्हाला दाखवते. आता ही माझी तार संपलेली आहे, ती आपल्याला पुरणार नाही आहे नथ बनवण्यासाठी. तर आता मी या तारेला कट करून घेणार आहे. त्या तारेला आधी फिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि जो छोटा भाग आहे तो कट करून टाकायचा आहे आणि पुन्हा ते क्रिस्टल आहेत ते तिथे फिक्स करून घ्यायचे आहेत या तारेच्या मदतीने.
रेड क्रिस्टल आता व्यवस्थित फिक्स झालेले आहेत. त्यानंतर शेवटी आपल्याला तार आहे ती कट करून घ्यायची आहे. तार कट करताना आपल्याला हाताला किंवा नाकामध्ये घालताना लागली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर जर तार मोठी असेल तर तिला कट करून घ्यायची आहे आणि त्याचा लूप बनवायचा आहे. लूप कसा बनवायचा ते मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलंच आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि अशी आपली सुंदर अशी ट्रेंडिंग असणारी चंद्राची नथ तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.